खावे प्यावे मजा करावी, खावे प्यावे मजा करावी, आनंदाने जगत राहावे. खावे प्यावे मजा करावी, आनंदाने जगत राहावे. दुःख न सोडे पाठ आपुली, दुःख न सोडे पाठ आपुली, दुर्लक्षुनी ते विसरून जावे. दिले मानवा परमेशाने अल्प स्वल्प आयुष्य जेवढे, त्यातच आपण अर्थ भरावा, जगत राहावे तेच तेवढे. किती सुंदर ओळी आहेत ना या. दुःख न सोडे पाठ आपुली, दुःख न सोडे पाठ आपुली, दुर्लक्षुनी ते विसरून जावे. दिले मानवा परमेशाने अल्प स्वल्प आयुष्य जेवढे, त्यातच आपण अर्थ भरावा, जगत राहावे तेच तेवढे. कधी न करणे द्वेष कुणाचा, कधी न करणे द्वेष कुणाचा, जितुके जमते प्रेम करावे. सार्थक त्यातच आयुष्याचे, करुनी ममता जग जिंकावे. सार्थक त्यातच आयुष्याचे, करुनी ममता जग जिंकावे. खावे प्यावे, खावे प्यावे हे कवितेचं शीर्षक आहे आणि कविता कुणाची आहे सांगते, पण कविता आवडली ना? नमस्कार, मी मिनल Ghate Khedkar तुमचं सगळ्यांचं स्वागत करते कवितेत काय असतं या कार्यक्रमात. मंडळी, आपल्याला जे वाटत असतं ना की असं आयुष्य असावं किंवा असं आयुष्य जगलं पाहिजे, तेच नेमकं या कवयित्रीने या कवितेत सांगितलंय. की ती एकदम सोपी, साधी, साध्या शब्दातली आणि तितकीच सुंदर कविता, आपल्याला अगदी लगेच पटेल अशी कविता. ही कविता आहे शिरीष पै यांची आणि शिरीष पै यांना सगळेजण तसं ओळखतातच, पण त्यांची अजून एक ओळख म्हणजे महाराष्ट्राचं अष्टपैलू व्यक्तिमत्व किंवा त्याहूनही अजून बरंच काही असे असलेले प्र. के. अत्रे यांची मुलगी शिरीष पै. आज 15 नोव्हेंबर, 15 नोव्हेंबर हा शिरीष पै यांचा जन्मदिन आणि म्हणून त्यांच्यासाठी ही कविता वाचली त्यांचीच. शिरीष ताईंनी बऱ्यापैकी कविता लिहिल्या आहेत आणि त्यांची प्रत्येक कविता ही अगदी अशीच साध्या सोप्या शब्दातली आहे. त्यांची अजून एक कविता आहे, की जी त्यांनी कवितेसंदर्भातच लिहिली आहे. आपल्याकडे ना अशा बऱ्याच कविता आहेत की त्या कवितेसंदर्भातच आहेत. म्हणजे एकतर कवितेला उद्देशून असतील किंवा कवितेतले शब्द कवीसाठी काय असतात किंवा ते शब्द कसे सुचतात, समोर येतात किंवा कवितेविषयीच्या भावना काय आहेत असं सांगणाऱ्या अनेक कविता, आपण त्यांना कवितेवरच्या कविता असं सुद्धा म्हणू शकतो. तर ही जी कविता आहे पुढची, ती अशीच कविता म्हणजे काय आहे आपल्यासाठी हे शिरीषताईंनी सांगितले की आपली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक भावना किंवा प्रत्येक कृती ही कविताच असते असं त्यांनी म्हटलंय. आणि त्यांनी या कवितांसंदर्भात मग काय म्हटलंय की या कविता नाहीत, हे केवळ उद्गार आहेत. कविता नाहीत या, उद्गार आहेत असं शिरीषताईंनी म्हटलंय. आणि ती अशी कवितेसंदर्भातली कविता मी वाचते. कवितेचं शीर्षक आहे माझी कविता. ओ, एक मिनिट, कविता वाचते पण त्याच्या आधी एकदा आठवण करून देते. माझा हा Ghate Meenal Khedkar हा YouTube channel please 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 subscribe करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीमध्ये त्याच्या व्हिडिओ लिंक्स, या कवितांच्या व्हिडिओ लिंक्स प्लीज शेअर करा आणि त्यांनाही चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. कमेंट्स करा, लाईक करा. प्लीज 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 माझा Ghate Meenal Khedkar हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आता पुढची कविता शिरीष पै यांचीच माझी कविता. माझी कविता, माझी कविता, माझी बुद्धी माझी कविता, अनुभव माझे माझी कविता, भाव मनातील माझी कविता, मी गाते ते माझी कविता, हसणे माझे माझी कविता, रुसणे माझे माझी कविता, अश्रू माझे माझी कविता, प्रेम मनातील माझी कविता, रागही तैसा माझी कविता, झुरणे माझे माझी कविता, फुलणे माझे माझी कविता, माझा शेवट माझी कविता, मी पूर्णपणे माझी कविता, म्हणून म्हणते माझी कविता, माझी कविता, माझी कविता. शिरीष पै. शिरीष पै यांना जन्मदिनासाठी विनम्र अभिवादन. परत एकदा सांगते की प्लीज माझा Ghate Meenal Khedkar हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. Thank you.